बातमी jarangepatil यांच्या प्रतिक्रियेची. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी शेतकऱ्याच्या मालाला दर मिळत नसल्याविषयी सरकारला सवाल केले. लाडक्या बहिणीला पैसे देता भाच्याच्या आरक्षणाचं आणि दाजीच्या शेतमालाच्या भावाचं काय, असा सवाल जरांगेंनी केलाय. फडणवीसांनी वावर विकून पैसे नाही दिले, तुमचे आमचेच पैसे आहेत म्हणून फॉर्म भरा असं आवाहन करतोय. जरांगे पाटलांनी लाडकी बहीण योजनेवरनं सरकारला टोला लगावलाय.
ते लाडकी बहीण आणली आता आता बस पैसे वाटे घेतले. झालं नाही सुरू, लाईनच लागली बाबा बँकेकडून फॉर्म भरायचा. भरायचं काय होत त्याला? चांगली योजना आहे. पैसे कापले त्यांना वावर विकलं का तिकडे? असं केलं का देवेंद्र फडणवीसने एखादा बंगला ऐकला नागपूरचा आणि आपल्याला पैसे दे, असं काय झालंय का? ते वावर विकलाय बा आपल्यासाठी दे, ते पैसे कापले टॅक्सच्या माध्यमातून, जीएसटीच्या माध्यमातून कर वसूल केला शेतकऱ्यांकडून, ते पैसे जमा केले, आपल्या आपल्याला देऊ राहिले. त्यांनी थोडंच एखादं घर ऐकलंय बा, जाहीर केलं मी हे ही बंगला विकत आहे आणि या लोकांना पैसे देतो, असं काय आहे का? लाडक्या भाच्याचा सरकारने विचार नाही केला, त्याला आरक्षण पाहिजे म्हणून. लाडक्या भाच्याचा विचारच करेल ना, भाच्याला आयुष्याचं आरक्षण पाहिजे. तो या 1,500 3,000 आमचं आयुष्य कडे जाणार नाही. मग ते लाडका भाचा तसंच राहिला आरक्षणाचा, बहिणीला 3,000 रुपये दिले आणि त्या शेतात काम करतो, त्याचं काय करायचं? लाडक्या बहिणीचा दाजी शेतात काम करतोय, त्याच्या मालाला भाव पाहिजे, त्याचं काय?